नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खुसखुशीत असे शंकरपाळे बनवणार आहोत. तर ते खुसखुशीत का होतात, लेयर्स का पडतात किंवा चौपट कसे काय फुलताय, तर सगळ्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर बनवूया. तर तुम्ही पाहू शकताय किती चौपट असा आपला हा शंकरपाळा फुललेला आहे आणि किती असा खुसखुशीत झालेला आहे हे पहा. मी तुम्हाला फोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकताय किती नरम अगदी मस्त असे आपले हे शंकरपाळे झालेले आहेत. तर याचं प्रमाण काय काय घ्यायचं चल दाखवते चला. तर पाहू शकताय 1 किलो मैद्यासाठी की नाही आपण 1 वाटी साखर, 1 वाटी दूध घेतले आणि 1 वाटी तूप घेतले. हे तिन्ही प्रमाणे की नाही समानच घ्यायचे, म्हणजे आपले शंकरपाळे की नाही खुसखुशीत होतात, म्हणजे 100% खुसखुशीत होतात. तर इथे की नाही अगोदर आपण आता साखर आणि दूध हे दोन्ही विरघळून घेणार आहोत. जर हे तिन्ही एकत्र केलं आपण तर काय होतं, ते काय म्हणतात त्याला, फुटतं किंवा नासतं. तर इथं पाहू शकता पातेल्यामध्ये काय केलं, 1 वाटी साखर घेतली. आता हे दूध पण टाकायचं आणि हे व्यवस्थित गॅसवरती आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. हे आपल्याला अगदी तुम्ही उकळीही आणू शकता विरघळेपर्यंत. आता हे गॅसवर ठेवून एक नाही लगेच आपण दूध एक नाही हे दूध व साखर विरघळून घेणार. आणि यामध्ये तूप कधी टाकणार, तर हे आपण गॅस बंद केला म्हणजे विरघळल्याच्या नंतर साखर आणि दूध, मग आपण हे तूप यामध्ये टाकणार थोडं कोमट असताना. जर तूप टाकलं तर ते खराब होतं, त्यामुळे आपण पाणी असेल तर हे तिन्ही गोष्टी एकत्र केल्या ना तुम्ही, दुधाऐवजी पाणी असेल तर मग ते म्हणजे फुटत वगैरे नाही, नासत नाही. तर पाहू शकता इथं आपण ही साखर विरघळून घेत आहोत. तर हे उकळलेलं आहे, आपली साखर ही वितळलेली असेल, हे एकजीव झालेलं, हे पहा पूर्ण एकजीव झालेला आहे. इथं आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे गॅस थोडंसं कोमट झालेलं आहे, यामध्ये आपण हे तूप आता टाकणार आहोत. तर पाहू शकता यामध्ये आपण हे तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथं तुपाऐवजी तेलही वापरू शकता. तर हे थोडं कोमट झालेलं की लगेच आपण मळणार आहोत. तर इथं काय केलंय, 1 किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा आहे की नाही कधीही आपण शंकरपाळे बनवताना चाळूनच घ्यायचा, कारण मग काय होतं आपले शंकरपाळे की नाही असे खुसखुशीत होतात एकसार, म्हणजे काय म्हणतात पीठ आपण चाळलं की नाही त्यामध्येच गाठी वगैरे असतील तर म्हणजे चाळल्यानंतर एकसारखं होतं. तर पाहू शकता आपण हे मैदा आहे की नाही आता इथं चाळून घेत आहे सगळा.
आपला मैदा चाळून झाला की लगेचच आपण पीठ की नाही मळून घेणार आहोत. हे पहा, काहीही नाही आहे पिठामध्ये, फक्त चाळून घेतलेलं आहे. तर पाहू शकता आपण मळताना थोडंसं मैदा काढून घेत आहोत, मग लागला तर पुन्हा टाकायचा. तर आता यामध्ये आपण जे कोमट झालेलं सगळं मिश्रण आहे हे सगळं या पिठामध्ये ओतून घेणार आहे. तर पाहू शकता आपण हे सगळं मिश्रण एक नाही या पिठामध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला त्याच्यात बोटही बुडवून दाखवते. अगदी म्हणजे आपल्याला कोमट आहे, गरम असताना मळायचं नाही आहे. तर हे पहा, बोट हे करून दाखवले, अगदी कोमट आहे. आणि आता हे मळताना एक नाही अगदी असं हळूहळूने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडं थोडं हे करून सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. तर इथे की नाही आपल्याला हा थोडंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे मैदा घेतलेला आहे. अगदी थोडासाच मैदा शिल्लक राहतो 1 किलोमधला, नाहीतर हे तिन्ही वाट्या म्हणजे प्रमाण घेतलं त्यामध्ये 1 किलो मैदा बरोबर बसतोच. आणि जास्त जर आपल्याला बनवायचे असतील तर थोडंसं मोठं प्रमाण घ्यायचं. म्हणजे आता इथे एक नाही आपल्याला हे साखरेचं आणि त्याचं प्रमाण घेताना 1 किलोसाठी हे आपण परफेक्ट घेतले. अर्धा किलोसाठी करायचं असेल तर अर्धी अर्धी वाटी घेऊ शकता, म्हणजे अर्धा किलोसाठी एक नाही परफेक्ट प्रमाण होतं. अगदी चांगलं थोडं थोडं घेऊन हे मऊ करायचं आहे. तर पाहू शकता थोडं थोडं केलेलं आहे आणि चांगलं असं मऊ करायचं आणि मग दोन्ही हे मिक्स करून त्याचा चांगला असा उंडा करून घ्यायचा आहे. आणि जर कधी आपल्याकडून जर जास्त पीठ पडलं, थोडंसं निब्बर झालं तर थोडंसं दूध 2-3 चमचे लागत असेल तर ते घेऊन थोडंसं आणखीन मळायचं. तर पाहू शकता हे चांगलं असं माझं पीठ मळून झालेलं आहे. मला काही इथं गरज पडली नाही आहे दूध वगैरे घ्यायची. तर हे पहा आपल्याला किती लहान करायचं मोठं करायचं त्यानुसार त्याच्यातला मी उंडा काढून घेत आहे. पण याचं थोडंसं जाडच करत असतात शंकरपाळ्यासाठी, त्यामुळे थोडासा मोठा उंडा घेत आहे. आणि हा उंडा थोडासा की नाही मळून घ्यायचा, म्हणजे आपण जी पोळी लाटणार की नाही त्याला की नाही चिरा थोड्याशा कमी पडतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला चिरा पडतातच, मग पिठाला चिरा म्हणजे चांगले लेयर्स येतात. हे पहा छान असं मळून घेतलेलं आहे. असा उंडा करून घ्यायचा. हे आपण खालून वरतून पाहिलं तरी त्याला ह्या चिरा पडतातच शंकरपाळ्याच्या याला. तर आता आपण हे लगेच लाटून घेणार आहोत. हे पहा थोडंसं पाहू शकता दोन्ही हाताने असं दाबून घेतलेलं आहे आणि आता लाटून घेत आहे. एकसारखं असं हे छान अशी पोळी की नाही लाटून घ्यायची आणि जर अशी जाड लाटायची, खूप जाड नाही खूप पातळ नाही, पाहू शकता मीडियम अशी लाटायची. हे पहा मी तुम्हाला दाखवत आहे, मीडियम अशी लाटून घेतलेली आहे. आता याच्या काय करायचं आहे आपल्याला, एकसारखे आपले शंकरपाळे यावे त्यासाठी की नाही याच्या कडा आहे की नाही पूर्ण अशा कट करून घेत आहे. दिसायला छान दिसतात त्यामुळे, नाहीतर असंही कट केलं तरीही चालतं. हे पहा कडा कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण आपल्याला हवं त्या आकारामध्ये आपण हे शंकरपाळे की नाही कट करून घेत आहोत. अगदी छान. तुम्ही इथं डायमंड आकारामध्येही कट करायचे असेल तर करू शकता. मी चौकोनी केलेले आहेत. हे पहा मस्त असे आपण हे आपले शंकरपाळे बनवून झालेले आहेत. मी एका साईडला एक नाही तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. हे पहा किती मस्त असा आपला हे शंकरपाळा मी तुम्हाला दाखवत आहे झालेला आहे. आता आपण की नाही तेल चेक करणार. हे पहा इथंही तळताना महत्त्वाची टीप म्हणजे तेल आपल्याला गरमच हवं आहे, एकदम असं कोमट नको आहे. तर तेल गरम झालेलं आहे. हे पहा त्यामध्ये हळूवारपणे हाताने जर सोडत असाल तर तेल उडतं. तर इथं पाहू शकता अगदी आपल्याला तेलामध्ये बसतील तेवढे शंकरपाळे की नाही सोडायचे आहेत. तर इथं अर्धे एकीने हाताने सोडले आहेत, अर्धे एकीने आता मी तुम्हाला दाखवते. आपण झाऱ्यामध्ये ठेवायचे आणि आज्यात आपण हे तेलामध्ये सोडू शकतो. या प्रकारे सोडायचे म्हणजे आपल्याला पोळण्याची वगैरे भीती राहत नाही किंवा अंगावर उडतं. तर याला लगेच आपण आता म्हणजे थोडं होऊ द्यायचं एक 10 सेकंद. हे पहा आता नंतर आपण हे झाऱ्याने एक नाही हलवायचे थोडेसे. आणि तळताना एक नाही आपण महत्त्वाची स्टीप म्हणजे हे आता आपण टाकताना तेल अगदी गरम होतं तर थोडं गॅस कमी करायचा. फुल गॅसवर जर तळले तर ते एकदम लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. तर हे कमी गॅसवर आता तळत आहे. तर अगदी थोडंसं हलवायचं अधूनमधून सारखं. हे पहा तुम्हाला जवळून दाखवत आहे किती मस्त असा म्हणजे गुलाबी गुलाबी कलर यायला लागलेला आहे. आणि कमी गॅसवर केल्यावर लेअर ही आपल्या शंकरपाळ्याला एक नाही असे चांगले पडतात, खूप छान लेअर होतात आणि खुसखुशीत होतात. तळण्याची ही एक ट्रिक आहे, फुल गॅसवर कधी शंकरपाळे तळायचे नाही. टाकताना तेल एकदम चांगलं गरमच पाहिजे, पण तळताना कमी करायचं. आणि नंतर आपल्याला खूप असं वाटत असेल तर त्या कधी फुल करूनही छान असा डार्क कलर आणू शकतो आपण. तर पाहू शकताय अगदी चांगले असे आपण हे कमी गॅसवर शंकरपाळे तळून घेत आहोत. हे बुडबुडे एक नाही शंकरपाळे आपले तळले की थोडेसे कमी होतात.
तर पाहू शकताय अगदी असं किती छान अशा लेयर्स पडलेले आहेत. हे पहा, अगदी जवळून दाखवत आहे तुम्हाला कसले मस्त असे लेयर्स पडतात आणि मस्त. आता हा एकदम शंकरपाळे एक नाही हे तळून झालेत, पण मला थोडासा अगदी डार्क कलर हवा आहे, त्यामुळे मी थोडेसे आणखीन हे तळून घेणार आहे. थोडंसं असं डार्क कलर आला का खाण्यासाठी असे खमंग असे शंकरपाळे लागतात. आता महत्त्वाची टिप तुम्हाला सांगायची म्हणजे शंकरपाळे बनवताना जे आपण मिश्रण बनवलेलं असतं ते जर आपण गरम असताना मळलं तर आपले शंकरपाळे की नाही कडक होतात, त्यामुळे ते थंड झाल्याच्या नंतरच मळायचं. म्हणजे आपले शंकरपाळे की नाही अगदी खुसखुशीत होतात आणि छान होतात. आणि तेच प्रमाण घेतलं, हे खूप जुनं गोष्ट आहे, सुरुवातीपासून मी याआधीही व्हिडिओ टाकलेला आहे. याच प्रमाणाने आपले शंकरपाळे फसणार बिलकुल पण नाही, परफेक्ट येणार. तुम्ही या पद्धतीने नक्की हे शंकरपाळे असे करून पहा. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पाहू शकताय तुम्ही इथे अगदी छान असा मला हवा तसा कलर आलेला आहे. थोडेसे डार्क कलरवर मी काढणार आहे. तर आता इथे एक नाही आपण हे शंकरपाळे काढून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असा हा कलर आलेला आहे. पाहू शकताय किती छान असे, म्हणजे त्याला लेयर्सच एवढे छान पडतात आणि खूप छान असे शंकरपाळे होतात, अगदी खुसखुशीत खमंग. तर किती मस्त. या तुम्हाला ज्या म्हणजे डार्क हवे असतील यानुसार जास्त तर तुम्ही डार्क ही काढू शकता. तर याप्रमाणेच मी आता हे सगळे राहिलेलेही शंकरपाळे एकने असेच आपण तळून घ्यायचे. किती लेयर्स तुम्हाला दिसत आहेत मस्त अशा, अगदी खूप छान आणि परफेक्ट होतात. तर पाहू शकता याच प्रकारे आता हे सगळे शंकरपाळे एकने तळून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण आणि याच प्रकारे सगळे शंकरपाळे आता बनवून घेऊया. खुसखुशीत अगदी नरम मस्त, अगदी बिस्किटासारखे मऊ मस्त झालेले आहेत. हे पहा, सगळ्यांना लेयर्स पडलेली आहे, अगदी चौपट फुलणारे. तुम्ही पहा आपण तळलेला आणि न तळलेला किती मस्त असा केवढा मोठा चौपट फुललेला आहे. तर इथे मी तुम्हाला तोडूनही दाखवत आहे. अगदी नरम पाहू शकता किती मस्त असा असं खुसखुशीत असा आपला ह्या शंकरपाळे झालेले आहेत, अगदी मस्त होतात. हे पहा, ते आणखीन एक तुम्हाला मी हे पहा कुस्करून दाखवत आहे, किती मस्त आणि मऊ झालेले आहेत, अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत असे.
अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जे म्हणजे फर्स्ट टाईम बनवताय ना त्यांचेही परफेक्टच येणार या पद्धतीने केल्याच्या नंतर. तुम्हीही या पद्धतीने नक्की हे शंकरपाळे बनवून पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.